हात चांदवा.
ऐक साजणी या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला व्हिडिओ Capcut प्रोवरती होणार आहे. जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी, दोघं हा व्हिडिओ बनवू शकता. आणि व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला झिप फाईल घेत न घेता येत नसेल किंवा त्याला एक्स्ट्रॅक्ट म्हणजे ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची पण लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता सर्वात आधी जे काही आपलं व्ही पी एन असेल सुपर व्ही पी एन, ते तर इथून याला कनेक्ट करून घ्यायचे. कनेक्ट करताना तुम्ही काय करायचे, वरती ही सिंगापूर इथं स सर्व्हर सिलेक्ट करून घ्यायचे, मग तुम्ही कनेक्ट करायचे. ठीक आहे, कनेक्ट केल्यानंतर काय करायचं, आपलं जे काही Capcut ॲप आहे प्रो, तर याला ओपन करायचे आणि अशा पद्धतीने अजून याला क्लोज करून टाकायचे. पुन्हा एकदा या कॅपकटला ओपन करायचे आणि पुन्हा एकदा जो काही Capcut ॲप असेल तर याला इथून क्लोज करून टाकायचे आणि पुन्हा एकदा आता ओपन करायचे. अशा पद्धतीने तुम्हाला दोन ते तीन वेळा करायचे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने दोन तीनदा ॲप क्लोज केल्यावर काय होणार, जे काही तुम्हाला नेटवर्क इश्यू येतोय मित्रांनो इफेक्ट लावताना, तर तो येणार नाही. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने एक दोन वेळा क्लोज करून घ्यायचे ॲप. ठीक आहे, नंतर काय करायचं, आता न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे, फोटोजमध्ये यायचे आणि वरती तुम्ही तुमचा फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करायचे आणि आधी तुम्ही कोणता एक तुमचा फोटो घ्यायचे, कोणता एक फोटो घ्यायचा आधी. ठीक आहे, जसं की इथून आता मी समजा हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्यायचे आणि खाली ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, फोटो ॲड केल्यानंतर वरती चौकोन बॉक्स आहे तर इथे क्लिक करायचे. इथं अशा प्रकारे आपला फोटो ॲड होऊन जाईल. रेशोमध्ये यायचे, नऊ पॉईंट सोळा रेशो सिलेक्ट करायचे, टिक करायचे. त्यानंतर काय करायचे, फोटोवरती क्लिक करायचे आणि फोटोची जी काही लेअर आहे तर इथून दहा ते पंधरा सेकंदापर्यंत वाढवून घ्यायचे. ठीक आहे, नंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, आता व्हिडिओजमध्ये यायचे ना, आणि इथून वरून आपल्या जी फाईलच्या फोल्डरला सिलेक्ट करायचे, नंतर ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ सिलेक्ट करायचे आणि ॲड करून द्या घ्यायचे खाली. ठीक आहे, नंतर पुन्हा चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे. त्यानंतर आता इथं हा आपला जो काही बीट व्हिडिओ असेल तर इथे येऊन लागणार. आता व्हिडिओ आल्यानंतर काय करायचे, या व्हिडिओवरतीच क्लिक राहू द्यायचे आणि खाली जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि पुढे इथं तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नाव दिसेल, बघू शकता यावाला. तर या एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर जे काही या व्हिडिओमधला ऑडिओ असेल तर ते खाली अशा पद्धतीने येऊन लागेल, बघू शकता. नंतर पुन्हा बाजूच्या या ॲरोवरती क्लिक करायचे, ठीक आहे. नंतर काय करायचं, आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीने बघू शकता अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबायचे आणि वरचा जो काही आपला मेन फोटो आहे मेन फोटोवरती क्लिक करायचे आणि स्प्लिट नावावरती क्लिक करायचे. पुन्हा पुढे यायचे, पुढे जिथे तुम्हाला अंक दिसेल तिथे थांबायचे, वरचा फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओमध्ये जे तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबून अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो इथून अशा पद्धतीने पटापट स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. बघू शकता जशा पद्धतीने मी करतोय तशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचे. त्यानंतर आता पुढे यायचे, आता इथंपर्यंतच आपला अंक होते मित्रांनो, बघू शकता. तर इथं आता या ॲडवरती क्लिक करायचे, ठीक आहे. थोडंसं आधी पुढे यायचे, नंतर या ॲडवरती क्लिक करायचे, आपल्या वरच्या मेन फोटोवरती क्लिक करायचे, स्प्लिट करायचे आणि जो काही पुढचा उरलेला भाग आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे. पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, जो काही ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ घेतला आहे आपण याच्यावरती क्लिक करून इथून याला इथून डिलीट करून टाकायचे. पुन्हा सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे आणि त्यानंतर काय करायचे, आता आधी ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, फोटोजमध्ये यायचे आणि इथं जो काही इमोजी पी एन जी मी तुम्हाला दिलेली तर इमोजी पी एन जी इथून ॲड करून घ्यायचे. चुकीच्या फुलवरती क्लिक करायचे वरती आणि याची लेअर पण अशा पद्धतीने व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायची आणि पी एन जीला इथं वरती किंवा खाली तुम्हाला ज्या बाजूला लावायचं असेल त्या त्या बाजूला इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता इमोजी पी एन जी वगैरे सर्व लावल्यानंतर काय करायचे, आता या बाजूच्या ॲरोवरती क्लिक करायचे आणि आता आपण जे काही आपले फोटो इथं लावलेले तर हे फोटो आपल्याला रिप्लेस करायचे. जर तुम्हाला एकाच फोटोवरती व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही एक फोटो राहू द्यायचे आणि जर तुम्हाला जास्त फोटोवरती व्हिडिओ बनवायचा असेल तर इथून तुम्ही फोटो रिप्लेस करून घ्यायचे. आता जसे की आता पुढच्या फोटोवरती यायचे, अशा पद्धतीने जो काही आपला पुढचा फोटो कट केलेला आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन असतील तर यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि रिप्लेस नावामध्ये यायचे, फोटोजमध्ये येऊन तुम्ही तुमचे फोटो रिप्लेस करून घ्यायचे. जसं की इथून अशा पद्धतीने फोटो रिप्लेस करायचे, पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे, रिप्लेसमध्ये यायचे, पुन्हा फोटो रिप्लेस करून घ्यायचे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तुमचे सर्व फोटो रिप्लेस वगैरे करून घ्यायचे, ठीक आहे. जसे की मी करतोय तशा पद्धतीने रिप्लेस करून घ्यायचे आहेत, ठीक आहे. तर बघू शकता जे काही शेवटीपर्यंत हे सर्व फोटो होते तर इथून मी आता हे रिप्लेस करून घेतलेले. आणि जसे की इथं हा फोटो छोटा आहे साईजमध्ये मध्ये तर काय करायचे, या फोटोवरती क्लिक करायचे, दोन बोट ठेवून अशा प्रकारे फोटो तुम्ही झूम करून घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो रिप्लेस वगैरे करून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे, आता इफेक्ट्समध्ये यायचे, आधी व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, अशा पद्धतीने ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे. ओपनिंग अँड क्लोजिंगच्या ऑप्शनमध्ये आल्यानंतर इथं जो काही एक नंबरवरती हॅलो ब्लर नावाचा व्हिडिओ इफेक्ट आहे इथून घ्यायचे, टिक करायचे आणि जी काही लेअर आहे तर या पहिल्या फोटो एवढी कमी करून घ्यायची. त्यानंतर जो काही दुसरा फोटो आहे याच्यावरती यायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि इथं तुम्हाला लाईटनिंग बाउंड म्हणून अशा प्रकारे दोन नंबरवरती बघू शकता बॉडी इफेक्ट आहे इथून घ्यायचे आणि जे की याची लेअर आहे तर या दोन नंबरचा फोटो एवढे इथून कमी करून घ्यायचे. पुन्हा या दोन नंबरचा फोटोचा सुरुवातीला यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, वरती जे काही ऑप्शन नाही यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि स्प्लिट नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक थ्री लेयर्स मिरर नावाचं बघू शकता, हा हा वाला एक व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, टिक करायचे. याची लेअर पण या दोन नंबरचा फोटो एवढे कमी करून घ्यायचे. ॲडजस्टमध्ये यायचे, फिल्टरच्या रेसला पूर्णपणे कमी करायचे आणि व्हर्टिकलच्या रेसला तुम्ही तुमच्या फोटोच्या हिशोबाने राहू द्यायची, ठीक आहे. त्यानंतर आता जो काही पुढचा याच्या पुढचा जो काही तीन नंबरचा फोटो आहे याच्यावरती यायचे, पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, प्रो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे, आणि खाली यायचे. आता अशा पद्धतीने खाली येत चालायचे आणि खाली आल्यानंतर इथं बघू शकता फ्रेगमेंट क्लोन क्लोन म्हणून अशा प्रकारे एक बॉडी इफेक्ट दिसेल. इथून या फोटोला लावून घ्यायचे तीन नंबरचा. नंतर याची लेअर पण तीन नंबरचा फोटो एवढं कमी करून घ्यायचे. त्यानंतर जो काही आता पुढचा चार नंबरचा फोटो याच्यावरती यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, वरती ऑप्शन यांना स्क्रॉल करून पुढे यायचे, ब बटरफ्लाय नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि खाली तुम्हाला एक बटरफ्लाय ड्रीम म्हणून बघू शकता एक व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे. आणि जी काही याची लेअर आहे तर हा चार नंबरचा, पाच नंबरचा आणि सहा नंबरचा, तर हे तीन फोटो निवडा अशा पद्धतीने राहू द्यायचे, ठीक आहे. एवढं झाल्यानंतर जो काही शेवटचा फोटो आहे सात नंबरचा तर याच्यावरती यायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, पुन्हा ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे अशा पद्धतीने आणि खाली यायचे. आणि खाली तुम्हाला इथं हार्ट फ्लाईम म्हणून बघू शकता एक बॉडी इफेक्ट इथून घ्यायचे, टिक करायचे, पुन्हा याच फोटोच्या सुरुवातीला यायचे शेवटचा सात नंबरचा, ठीक आहे. नंतर काय करायचे, पुन्हा अजून व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे, आणि नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक स्प्लिट फिल्कर्स म्हणून बघू शकता अशा प्रकारे एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल, इथून घ्यायचे, टिक करायचे आणि याची लेअर पण शेवटपर्यंत राहू द्यायची, ठीक आहे. आता आपले बघू शकता सर्व बॉडी इफेक्ट्स आणि व्हिडिओ इफेक्ट्स सगळं लागून गेलेले आहेत, ठीक आहे. आता काय करायचे, पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, आता दोन नंबरच्या फोटोच्या सुरुवातीला यायचे, ठीक आहे. आता इथं आल्यानंतर काय करायचे, आपली जे काही इमोजी पी एन जी असेल तर याला इथून स्प्लिट करून घ्यायचे मध्यभागी. नंतर पुन्हा तीन नंबरच्या फोटोच्या सुरुवातीला यायचे, पुन्हा इथून एक जे काही आपली इमोजी पी एन जी इथून याला स्प्लिट करून घ्यायचे. आता इथं बघू शकता याचा एक वेग वेगळा भाग कट झालेला आहे या पी एन जीचा. तर काय करायचे, आता दोन नंबरचा पी एन जीच्या खालचा जो काही वेगळा भाग आहे पी एन जीचा तर याच्यावरती क्लिक करायचे आणि पी एन जीला इथून तुम्ही खालीवरती घेऊन घ्यायचे, सॉ सॉरी इथं घेऊन घ्यायचे, ठीक आहे. आता वरतीच राहू द्यायचे आधी, ठीक आहे, वरती राहू द्यायचे. पुन्हा या ॲरोवरती क्लिक करायचे, एपेक्समध्ये यायचे. आता जो काही आता आपण थ्री लेयर्स मिरर नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट घेतलेला आहे याच्यावरती क्लिक करायचे, ऑब्जेक्ट्समध्ये यायचे आणि ऑल व्हिडिओ इथून करून घ्यायचे आणि टिक करायचे. पुन्हा दोन नंबरचा व्हिडिओचा सुरुवातीला यायचे, ठीक आहे, अशा पद्धतीने. पुन्हा ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता जी काही आपण इमोजी कट केलेली तर ह्या इमोजीचा जो काही भाग कट केलेला आहे तर याच्यावरती क्लिक करायचे आणि ह्या भागला इथून अशा पद्धतीने वरती किंवा खाली घेऊन घ्यायचे, ठीक आहे, जेणेकरून आता बघू शकता अशा पद्धतीने खाली घेऊन घ्यायचे. आणि इथं बघू शकता हे तिघं जे काही हे फोटो आहेत तर हे तिघं फोटोमध्ये ती इमोजी दिसेल, ठीक आहे. म्हणून अशा पद्धतीने तुम्ही वेगळा भाग एक कट करून घ्यायचा इमोजीचा, ठीक आहे, खाली. नंतर इथं आता आपली इमोजी लागून गेलेली इथं, ठीक आहे. आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे सर्व फोटोंना. आता ॲनिमेशन लावण्यासाठी काय करायचे, पहिल्या फोटोवरती अशा पद्धतीने क्लिक करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे आणि काय करायचे, इथं कॉम्बोच्या ऑप्शनवरती यायचे, ठीक आहे, आणि अशा पद्धतीने पुढे यायचे. आणि इथं तुम्हाला एक डिस्टॉर्ट राईट म्हणून बघू शकता एक ॲनिमेशन आहे, तर या फोटोला लावून घ्यायचे, ठीक आहे, एक नंबरचा. नंतर दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचे, इन नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि पुन्हा हे ऑप्शन स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला रॉक होरिझॉन्टली म्हणून अशा प्रकारे बघू शकता एक ॲनिमेशन दिसेल, तर ॲनिमेशन लावून घ्यायचे आणि जी काही याची रेष आहे तर याला फुल वाढून घ्यायचे. पुन्हा जो काही तीन नंबरचा फोटो याच्यावरती यायचे आणि इथं जो काही इनमध्ये रॉक व्हर्टिकल नावाचं बघू शकता ॲनिमेशन आहे, रॉक व्हर्टिकल आहे, तर हे ॲनिमेशन लावून घ्यायचे आणि जी काही याची रेष आहे तर इथून याला एक पॉईंट एक सेकंदापर्यंत वाढून घ्यायचे. त्यानंतर जो काही आता चार नंबरचा पुढचा फोटो आहे तर हा चार नंबरच्या फोटोवरती यायचे, पुन्हा कॉम्बो नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे, ठीक आहे, आणि जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून पुढे यायचे आणि इथं तुम्हाला वेव अँड स्लाईड म्हणून बघू शकता एक ॲनिमेशन दिसेल हा वाला, तर हा ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे. त्यानंतर पुढचा जो काही पाच नंबरचा आणि सहा नंबरचा फोटो आहे याला सोडून द्यायचे, डायरेक्ट आता शेवटचा सात नंबरचा फोटोवरती यायचे, पुन्हा इन नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि पुन्हा इथून रॉक व्हर्टिकल म्हणून जो काही ॲनिमेशन आहे तर ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे आणि टिक करायचे. त्यानंतर आता बघू शकता आपले सर्व फोटोंना ॲनिमेशन आणि सर्व व्हिडिओ इफेक्ट वगैरे बराबर लागून गेलेले. आता आपला पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेला सिम्पल. आता क्वालिटीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे आणि खालचे जे काही क्वालिटीची रेस असेल तर याला फुल वाढवून घ्यायचे नाही आणि वरती जो काही ॲरो दिलेले आहे ॲरोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.